अजून हे आहे जरा थांबवलं.
बघ पत्ताकोबी कशी असते. पिऊ, पत्ताकोबी
मी प्रियाच्या घरी पण बघितलं.
त्याच्यामध्ये.
कॉलीफ्लॉवर आहे पत्ता.
हा, कॉलीफ्लॉवर आहे. भारी येते ना बघ हे पण हा, हे बघ हे पत्ता.
हे बघ, हे पत्ता. झाड आहे. छोट्या भैया, मिरचीचे झाड आहे.
मस्त आहे. एवढं फुल आलं इथं पण इथं खाली.
माती हो जात. उई.
हे ना, हे काय मग?
हे भेंडी आहे ना, ही भेंडीची झाड आहेत. हा भुईमुग आहे.
दाखव भेंडीचे झाड.
दे.
पत्ता कोबी आड.
हा, त्याचा पण काढ.
माझी
बघ इकडं.
निन्नी चालू आहे काय? पत्ताकोबीच्या आम्हाला रोपं बघायचे होते कसे आहेत, मुलांना दाखवत होती, म्हटलं चल. आम्ही धुळे जिल्ह्याचे. मला घोळची भाजी ही नाही, जाड घोळची.
हा, घ्यायची का? लागते तुम्हाला?
नाही, ते बारीक घोळचे आम्ही फुनके करतो.
हा का?
याच्यामध्ये आणि एक बारीक प्रकार असतो ना.
आहे ना, आहे आहे.
हा, तो नसेल.
हा, तो हे असा आहे का? तो अजून बारीक आहे लई, त्याचीच लई लागत असला ना तर लसण लई आहे.
हा. हा हा हा. हो, आहे का?
हा.
बघते बरं मी, आहे का?
आज जाऊन पहा तुम्ही, लई आहे म्हणजे मी घेऊन देईन तुम्हाला.
लसूण कुठे आहे?
हा ना, लसूण आहे ना. हे बघ, हा बघा लसूण. खूप मोठं घे. काय?
घेऊ घेऊ.
नाही, लावून घ्या आता बघूया.
कांदा.
आणि ते बघ, ते कांद्याचं बी आहे बघ. ते जे आहे ना, ते कांद्याचं बी आहे.
हे बी इथं. हे कांदा घेऊन घ्या आपल्याला खायला आता.
लसूण येतो.
कांदा.
कांदा नाही, तो लसूण येतो.
अरे तो काय कांदा आहे?
नाही, लसूण येत ते.
हिरवा.
हा, लसूण येत ते.
बघ, ट्रेन चालली.
चला.
कुठे तिथं गोडची भाजी म्हणे.
ट्रेन चालली मम्मी. मम्मी, ट्रेन चालली.
हा.
गोडची भाजी म्हणे.
हे याला याला हात लाव. कसलं झाड आहे, कसलं माहित नाही. कोंबडा. याला हात लाव, कसलं आहे माहित.
हे ओला किती आहे?
फुलं कसली आहेत नाही. बस आता पाय भरता येत नाही, तुझी चप्पल भरता येत नाही रे. तिथे नळावर धुवावं लागेल तुला आणखी. सगळीकडे मागेच येतो तू.
तू जाशील मग.
मग मला जायचं असतं ना.
मग जाय ना आता.
हा,
कार मध्ये कवर येते.
आता जाऊ मी. बघ ती स्कूल बस मुलांना सोडा.
मम्मी,
हा, इथंच राहताय काय तुम्ही शेतातच?
हा, पहिलं खालती राहतो होतो रेल्वेच्या खालतून, पण आता हॉटेल टाकली, आता इकडं ह्या चाळीत राहतो सध्या.
हा, तुमचीच आहे का मग हॉटेल?
हो हो.
असं. हा
मग आम्ही आता सध्या आहे ना, अजून घर बीर नाही बांधलं, आम्ही असं चालवलंय राहायला.
हा, नाही चांगलं आहे शेतात, इथं किती शुद्ध हवा मिळते.
हा.
चांगलं. आम्ही पण आता गावाकडे जातोय आमच्या.
कुठं राहायला, कुठे पुण्याला?
इस्लामपूर, पुण्याच्या पुढे.
हा का?
हा, सर्व्हिसला आहे.
सर्व्हिसला आहे का? बरं बरं.
आणि आता गावाकडे निघालोय.
हा.
पोरांना सुट्ट्या लागल्यात.
एक मुलगी न मुलगा आहे का?
नाही, दोन मुली आहेत, एक तिथं बसली आहे, ती थकली बसून बसून.
हा का?
<laughs> तिला म्हटलं थांब आम्ही फोटो काढून येतो जरा.
गाडी गाडीमध्ये थकतो ना हो माणूस बसून.
हो, बसून बसून हे होतात ना. चला आजी येतो.
हा हा, या. तुमच्या काय केळी पिकतील जास्त?
हा हा, केळी असते आमच्याकडे.
हा.
त्याच्यावर चालायचं.
हे बघ, इथे आपण गुळ म्हणतो ना, त्याच्यामधला हा जाळ गुळचा प्रकार आहे. आणि बारीक गुळ.
मम्मी.
हं.